नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पेन्शनधारकांनो आणि वितरित कोणतेही पेन्शन असे कोणतेही त्यांना पैसे मिळत असेल तर त्यांना सगळ्यांना नमस्कार. तर बघा, तर कोणत्याही योजना असो, आता योजना सगळ्या स्टार्ट झाल्या आणि सगळ्या योजनांचे पैसे मिळत आहेत, पण सगळ्या योजनांचे पैसे तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला एक काम तर करावंच लागेल. तर ती कोणती योजना असो, Sanjay Gandhi Niradhar Yojana का PM kishan Yojana या namo shetkari Yojana या वितरित कोणतीही योजना, लाडकी बहिणी असू द्या, पण प्रत्येक योजनांना एकच काम करावं लागतं. आणि जर हे काम तुम्ही जर आज लवकरात लवकर जर नाही केलं तर तुमचे पैसे पडणार नाही आणि तुम्हाला या योजनातून बहिष्कारही करण्यात येणार आहे. तर बघा, ही योजना कोणती आहे. तर बघा, तर या योजनासाठी तुम्हाला कोणते काम करावं लागतं. बघा, सर्वात आधी सगळ्यांना सगळ्या पेन्शनधारकांना, सगळ्या योजनांच्या धारकांना काय करावं लागते, आपलं आधार कार्ड चेक करावा लागतो. आणि आपलं आधार कार्डाला जर आपलं फोटो का आपण लहानपणीचं जर आधार कार्ड असेल तर लवकरात लवकर केंद्रावर जाऊन आपले आधार कार्ड अपडेट करायचे. आणि ज्यांच्या बँकेला के वाय सी नसेल तर त्यांनीही काय करावे बघा, सगळ्यांना एकच काम करायचं आहे. तर बघा, सगळ्यांनी बँकेत जायचं आणि तिथं के वाय सी फॉर्म मागायचा आणि सोबत आपल्या आधार कार्डाचे झेरॉक्स आणि एक फोटो न्यायचा आणि ते के वाय सी फॉर्म भरायचा. फार सोपा असतो आणि ते के वाय सी फॉर्म भरून जायचा. आणि ज्यांना भरता येत नसेल तर आपल्या मुलाबाळाला न्यायचा, कोणाच्या ओळखी बाळकीला आपल्याला नेऊन ते फॉर्म भरून घ्यायचा. आणि फॉर्म भरला की तुमचे पैसे लगेच दोन ते तीन दिवसात फॉर्म स्वीकारून तुम्हाला पैसे मिळून जातात. तर बघा, असं होतं एक सोपं काम आणि तुम्ही लवकरात लवकर करा. आणि ज्यांना एकही पैसा मिळाला नाही तर त्यांनी आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. आणि आणि जे काय सगळ्या योजना आता त्यांना सांगितले होते की त्यांचे पेन्शन वाढून मिळणार, तर काय होणार आहे आता डिसेंबर महिन्याचे पैसे जे पहिली पेन्शन त्यांना मिळत जाईल, ज्याला जे कमी, जसं लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये सांगले होते तसे त्यांना पंधराशेच मिळाले, आता तसेच सगळ्यांना तसेच पैसे मिळणार. कारण आता नवीन वर्षात ती योजना लागू होणार होती, तर आता नाही, आताच्या महिन्यात सगळ्यांना एकच नियम राहणार आणि सगळ्यांना सारखेच पैसे मिळणार. तर बघा, तर तुम्हाला नवीन वर्षातनी तुम्हाला हे काम लवकर लवकर करायचं आहे. नवीन वर्ष लागण्यातनी फार दिवस कमी राहिले आहेत, तर लवकर लवकर तुम्ही हे काम करा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.